कशी आहे तब्येत? बरी आहे ना? आपण म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलला स्टेटमेंट देतो. ड्युटीवर कोण आहे? तुम्ही ड्युटीवर आहात? मग कोण आहे?
सेम उधर आहे.
अरे, तुम्ही असे फालतू काय करता? कसले पगार घेता? डॉक्टर होणार ना तुम्ही?
दादा, पेपर बनाओ ना, पेपर.
अरे, किती किती वेळ? माणसाला पहिलं बघा. हेच तुझे बाबा असते तर काय केलं असतंस रे? सोडलं असतं असा? तुझे वडील असते तर तू असा वागला असता का? हा, यासाठी आई वडिलांनी तुम्हाला शिकवलंय का? का पैसे कमवायला शिकवलंय? लोकांची सेवा करायला आलात ना? 9 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत पेशंट असंच फिरतोय. ह्या जागी तुझे वडील असते, तू काय केलं असतं? सोडला असतास असा? आणि गरीब असल्यावर सोडून द्यायचं? कशाला शिक्षण घेता? आणि तुमच्यापेक्षा ते स्टेशनवरचे कामगार बरे, किमान माणुसकी दाखवतात. तुम्हाला ती माणुसकी पण नाहीये. आता आम्हाला शोधायला लागतं पेशंट कुठे आहे.
इस तरह का.
उठा, पेशंट बघा.
इधर देखो, पेशेंट पहले.
इधर अबे तुझं काम काय? तू मस्त शांतीत बसून आहे. तू कशाला आलाय?
मैं देख रहा हूँ सर.
हा?
मैं देख रहा हूँ.
त्याला
मी ऐका, त्याला पेशंटला आपण
दादा, इधर इधर देखो, सुनो इधर. पहले ये डॉक्टर देखते हैं, ये डॉक्टर.
अरे, तुम्ही देखो, एक मिनिट.
रहेगा तो बच्चों को लेके गया तो ऊपर पड़ ना, वो बच्चों के ऊपर लेके गया तो तू क्या कर रहा था इधर?
तो मजा मारायला बसलाय. त्याला उद्या सकाळी दाखवतो. आता नाही, त्याला उद्या सकाळी दाखवतो.
साहेब, जरा बघा त्याला.
त्या पेशंटला बघा पहिलं.
हे बघा.
बेडवर घ्या.
बेडवर झोपून. तेव्हा या बेडवर. पकड ना त्याला, पडेल ना ते.
काय झालं? झालं लगेच. कोण आलं मग?
हे मोरे सर.
कुठे आहेत ते?
हा सर.
ते बच्चूला घेऊन गेला.
पाठवून देतात पेशंट सरळ. यांना काय हे मजा मारायला आले, पिकनिकला आले. अरे नमस्कार. बोले ना, त्याला कशाला बसवलंय या माणसाला? हा असा बसलाय की याला काही घेणं देणं नाहीये. हा टाइमपासला आलाय, रात्रभराला आलाय का? मला सांगा, याच्या वडील जरी ऍडमिट असते, हा असा वागला असता? एक पेशंट नाहीये तरी 9ला पाठवलेला माझा पेशंट रात्री 2 वाजेपर्यंत ऍडमिट होत नाही. म्हणजे भरला असेल तर आम्ही समजून घेऊ शकतो की बाबा तुमच्याकडे पेशंट आहे.
तर मी केव्हापासून फॉलो करतो त्या पेशंटला. माझं मत आहे, आता पण तो पेशंट आला ना, तो पोरगा, त्या छातीत दुखते. मी याला बोललो, बघ त्याला. तो बोलतो, वो देखेगा पहिलं. काय असे डॉक्टर असतात? हा, काय कुठून आलाय हा? कोण आहे? काय नाव आहे याचं?
मेडिसिनचे
हा, कशाला ठेवतो आपण ह्यांना? ह्यांना हाकलून द्या. हे पैसे कमवायला आले, त्यांना लोकांची सेवा नाही करायची. त्यांचा बाप बीप असताना, आई बाप इथे, तर त्याला कळलं असतं.
पेशंट बघितलं नाही, फर्स्ट प्रायोरिटी ते.
अरे, कोणी कोणाचं काम असतो. एक छाती दुखणारा एक तरुण पोरगा आला, त्याला बघितलं पाहिजे पहिलं. नंतर तुम्ही ठरवा ना कोण बघणार, काय करणार, फॉर्म कधी भरायचं. असे थर्ड क्लास डॉक्टर ठेवण्यापेक्षा चांगले चार गरिबाची, ग्रामीण भागातली पोरं घेऊन या. कुठे गेलं त्याला? ऍडमिट केलं?
डायबिटीज.
ऍडमिट करून घेऊ नका.
अरे, बोलवलं ना.
प्रॉब्लेम काय? ऍडमिट कर. हा? ठेवून द्या ना, बेड अवेलेबल आहेत ना आपल्याकडे. एक रात्र राहू द्या.
क्या दम लग रहा है क्या?
हा? इथे ठेवून द्या ना इमर्जन्सी, इथे इमर्जन्सी
मध्ये नाही पडतो.
काय प्रॉब्लेम? किती बेड भरतोय ते पण?
वॉर्डमध्ये आहे की नाही अजून बघून बघून.
तर मी ना तुमच्याकडे जे ग्राउंड स्टाफ आहे ना, तो माझी युनियन आहे. हा, तुमच्यापेक्षा जास्त डिटेल्स मला हॉस्पिटलची मला असते. तुमच्या हॉस्पिटलला रोज किती लोक मरतात याची डिटेल्स आहे ना तुमच्यापेक्षा आधी माझ्याकडे असते. किती पोस्टमॉर्टमला बॉड्या येतात त्याची डिटेल्स माझ्याकडे असते. जाऊ दे ना, माझ्याशी का मला का सांगता तुम्ही काय जागा नाही आहे, काय नाही.
कब से दम लग रहा है आपको?